नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे. पुढचे 2-3 महिने सतत पाऊस पडेल, त्यानंतर थंडी सुरू होईल. ह्यावर्षी मी जमतील तितक्या टोप्या आणि स्कार्फ्स विणून गरजू, आजारी, वृद्ध, गरीब लोकांना देण्याचं ठरवलं आहे. आज मी एक धारीदार स्कार्फ विणणार आहे. हा स्कार्फ फक्त मऊ आणि उबदारच नाही, तर दिसायलाही अतिशय आकर्षक आणि वजनाला हलका असणार आहे. 10 इंच रुंद आणि 50 इंच लांब स्कार्फचं वजन साधारणपणे 200 ग्रॅम असेल. हा स्कार्फ विणायलाही अतिशय सोपा आहे. हा स्कार्फ विणायला मी वापरणार आहे 4 प्लाय ॲक्रेलिकचे 3 रंगांचे धागे, त्याला आपण ए, बी आणि सी म्हणूया. 5 मिलीमीटर मापाचा क्रोशे हुक, फिनिशिंगच्या कामासाठी छोट्या मापाचा क्रोशे हुक, कात्री आणि मेजरिंग टेप. ए रंगाच्या धाग्याला स्लिपनॉट घालूया. आता 7च्या पटीत टाके विणूया. आपल्याला हव्या तेवढ्या रुंदीची साखळी विणून झाली की अजून 5 टाके विणूया. 10 इंच रुंदीच्या स्कार्फसाठी मी 47 टाके विणणार आहे. साखळी विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. ह्या साखळीची रुंदी जवळजवळ 11 इंच आहे. विणकामाची रुंदी ह्यापेक्षा कमी होईल. आता हुकपासून दुसऱ्या टाक्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. आता पुढच्या प्रत्येक टाक्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे विणायचा आहे. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. हे एकूण 46 सिंगल क्रोशे आहेत. पुढच्या ओळीचा पहिला टाका किंवा टर्निंग चेन म्हणून आपण काही साखळी टाके विणतो, पण आज मी एक वेगळाच पिळाचा टाका विणणार आहे. टाका न विणताच काम वळवून घेऊया. आता हुकवरचं लूप डबल क्रोशेच्या लांबी इतकं ओढून घेऊया. आता हुकचं टोक आपल्या बाजूला आणि खाली वळवून ह्या लूपचाच वेढा त्याच्यावर घेऊया. हा असा उजव्या तर्जनीनी हे 2 वेढे हुकवर व्यवस्थित धरून ठेवूया. आता पहिल्या टाक्यामध्ये हुक घालून धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. आता नेहमीप्रमाणे डबल क्रोशे विणूया.
हा पहा, हा असा. साखळी टाक्याऐवजी अशा पद्धतीने जर पहिला टाका विणला तर विणकामामध्ये फटी राहत नाहीत आणि विणकाम अतिशय नीटनेटकं होतं. मात्र हा पिळाचा टाका विणणं तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही नेहमीप्रमाणे 3 साखळी टाके विणू शकता. आता पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. 3 साखळी टाके विणूया आणि पुढचे 2 टाके सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. पुन्हा 3 साखळी टाके विणूया आणि पुढचे 2 टाके सोडून त्याच्या पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. हा असाच पॅटर्न पुढे विणत जायचा आहे. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. ओळीच्या सुरुवातीच्या 3 टाक्यांमध्ये आपण जसे डबल क्रोशे विणले तसेच शेवटच्या 3 टाक्यांमध्येही डबल क्रोशे विणायचे आहेत. पॅटर्नची पहिली ओळ R1 विणून पूर्ण झाली. आता काम वळवून घेऊया. आता नेहमीप्रमाणे साखळी टाके विणण्याऐवजी आधी दाखवला तसा पिळाचा टाका विणूया. आता पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता 2 साखळी टाके विणूया. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊया आणि 3 टाक्यांच्या साखळीमध्ये हुक घालून एक लूप ओढून घेऊया. आता हुकवरच्या फक्त पुढच्या 2 लूप्समधून एक लूप ओढून घेऊया. हा एक अपूर्ण डबल क्रोशे झाला. आता हुकवर 2 लूप्स आहेत. आता पुढच्या सिंगल क्रोशेमध्ये सुद्धा असाच एक अपूर्ण डबल क्रोशे विणूया. आता हुकवर 3 लूप्स आहेत. आता पुढच्या 3 टाक्यांच्या साखळीमध्ये एक अपूर्ण डबल क्रोशे विणूया.
आता हुकवर 4 लूप्स आहेत. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊन या चारही लूप्समधनं एकदम एक लूप ओढून घेऊया. हे बघा, हे 3 डबल क्रोशे आपण एकत्र विणले आणि हे बघा किती छोटंसं सुंदर चौकटीचं डिझाईन बनलं. 2 साखळी टाके विणूया आणि पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. ओळीच्या शेवटच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणायचा आहे. पॅटर्नची दुसरी ओळ विणून पूर्ण झाली. हे पहा किती सुंदर चौकटी आणि उठावदार रेषांचं डिझाईन तयार झालं. काम वळवून घेऊया. आता एक पिळाचा टाका विणूया. आता पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये प्रत्येकी एक एक बॅक पोस्ट डबल क्रोशे विणूया. 3 साखळी टाके विणूया आणि पुढच्या चौकटीच्या डोक्यावर एक सिंगल क्रोशे विणूया. आता 3 साखळी टाके विणूया आणि पुढच्या 2 डबल क्रोशेंवर प्रत्येकी एक एक बॅक पोस्ट डबल क्रोशे विणूया. हे पहा, पाठीमागच्या बाजूनी हे डिझाईन असं चपटं दिसतं, तर पुढच्या बाजूनी ह्या अशा उठावदार रेषा तयार झाल्या आहेत. आता हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. शेवटच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणायचा आहे. पॅटर्नची तिसरी ओळ विणून पूर्ण झाली. आता R2चा पॅटर्न वापरून चौथी ओळ विणूया.
ह्या ओळीचा शेवटचा टाका विणण्यापूर्वी भेटूया. आता इथे एक डबल क्रोशे विणूया, मात्र तो पूर्ण करताना बी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. आता R5 ते R10 या 6 ओळी एका आड एक R3 आणि R2चा पॅटर्न वापरून विणूया. लक्षात ठेवा, विषम ओळीसाठी विषम नंबरचा पॅटर्न म्हणजे R3 pattern वापरायचा आणि सम ओळीसाठी सम नंबरचा पॅटर्न म्हणजे R2 pattern वापरायचा. आता ह्या पुढच्या 6 ओळी म्हणजे R10 पर्यंत विणून पूर्ण करूया. सहाव्या ओळीचा शेवटचा टाका विणण्यापूर्वी भेटूया. आता ह्या शेवटच्या टाक्यामध्ये एक नेहमीप्रमाणे डबल क्रोशे विणूया, मात्र तो पूर्ण करताना सी रंगाच्या धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. आता R3 आणि R2 pattern एका आड एक वापरून पुढच्या 2 ओळी म्हणजे R11 आणि R12 विणूया. 12व्या ओळीच्या शेवटी पुन्हा बी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. हे जरुरी नाही की मी जितक्या अंतरावर धागे बदलते आहे तुम्हीही त्या प्रकारेच बदलले पाहिजेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकाच रंगामध्ये पूर्ण स्कार्फ विणू शकता किंवा वेगवेगळ्या अंतरावर वेगवेगळे रंग वापरू शकता. मी 50 इंच लांबी मिळेपर्यंत विणणार आहे. तुम्ही तुम्हाला हवी त्याप्रमाणे कमी जास्त लांबी करू शकता. मी जसा विणते आहे अगदी तसाच स्कार्फ तुम्हाला विणायचा असेल तर माझ्या स्कार्फचा आराखडा मी इथे देते आहे, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. विणकामासाठी तुम्ही रंग कुठलेही वापरा, पण R3 आणि R2चे पॅटर्न एका आड एक विणत जायचे आहेत. शेवटची ओळ R2 पॅटर्ननी विणायची आहे. 50 इंच लांबी मिळेपर्यंत मी विणून पूर्ण करते आणि मग आपण भेटूया. ही एकूण 50 इंच लांबी आहे. आता रुंदीकडची बॉर्डर विणूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. आता प्रत्येक टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे विणून ही ओळ पूर्ण करूया.
एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. आता दुसऱ्या बाजूलाही अशीच बॉर्डर विणूया. छोट्या मापाचा हुक वापरून ही धाग्याची सगळी सुटी टोकं विणकामाच्या आत लपवून टाकूया. आता लांबीकडची बॉर्डर विणूया. स्कार्फची सुलटी बाजू आपल्याकडे ठेवूया आणि उजव्या बाजूच्या कॉर्नरच्या टाक्यामध्ये हुक घालून ए रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. एक साखळी टाका विणूया आणि इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. आता पुढच्या प्रत्येक आडव्या टाक्यामध्ये दोन दोन सिंगल क्रोशे विणूया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. एक टाका विणून काम वळवून घेऊया. पहिल्याच टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. एक साखळी टाका विणून पुढचा एक टाका सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. लांबीच्या बॉर्डरची दुसरी ओळ विणून झाली. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. ह्या ओळीमध्ये प्रत्येक टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे विणूया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. एका बाजूची बॉर्डर विणून झाली आहे, तशीच ती दुसऱ्या बाजूलाही विणूया. आता ह्या रुंदीच्या बाजूला गोंडे लावूया. ए रंगाच्या धाग्याचे 8 इंच लांबीचे 5 वेढे घेऊया.
आता ह्याला मधोमध दुमडूया. स्कार्फची सुलटी बाजू आपल्यासमोर ठेवूया. आता एका टोकाकडच्या टाक्यामध्ये खालून वर हुक घालूया. आता ह्या लडीचा दुमडलेला भाग वरून खाली ओढून घेऊया. हा असा. आता ह्या लूपमधून ही लड ओढून काढूया आणि एक गाठ मारूया. हा पहा, एक गोंडा तयार झाला. हा असा. आता ह्या प्रत्येक डिझाईनच्या टोकावर एक एक गोंडा लावूया. ह्या शेवटच्या टोकावरही असाच एक गोंडा लावूया. दोन्ही बाजूचे सगळे गोंडे लावून झाले की त्यांची टोकं एकसारखी कापून घेऊया. हा पहा, 10 इंच रुंदी आणि 50 इंच लांबीचा स्कार्फ विणून तयार झाला. ह्या व्हिडिओला जरूर लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकनही दाबा. कॉमेंट्स करून तुमचे अभिप्राय कळवा. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. Happy crocheting!